नमस्कार, आज आपण एक पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश बनवणार आहोत, करडईची सुकी भाजी. ही भाजी करडईच्या पानापासून आणि कोवळ्या देठापासून बनते आणि तिचा हलका कडवटपणा पण खूपच खास स्वाद आहे. आयर्न आणि फायबर आणि अँटीऑक्सिडंटने भरलेली ही भाजी आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तर चला आज आपण सोप्या पद्धतीने करडईची सुकी भाजी बनवूया. तर एक जुडी मी करडईची घेतलेली आहेत आणि स्वच्छ निवडून पानं वगैरे काढून घेतलेली आहेत तिची आणि देठसुद्धा आहेत तिला. आणि अशा पद्धतीने ही भाजी मी निवडून घेतलेली आहेत आणि ही आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहेत, कारण पालेभाज्या ज्या असतात त्यांना म्हणजे माती वगैरे असते, त्यामुळे आपण त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून आणि त्या कापून घेणार आहेत. तर अगोदर धुवायच्या आहेत आणि मग कापायच्या आहेत. तर कापून जर धुतल्या तर त्यातलं जे जीवनसत्व असतं ते निघून जातं, त्यामुळं आपण ह्यानंतरच कापून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने ही मी कापून घेणार आहेत. आणि ही भाजी जी आपल्याला बनवायची ती मस्त अशी सुकी बनवायची आहे. तर छानसुद्धा तयार होते आणि झटपटसुद्धा तयार होते, पौष्टिक भाजी आहे. तर ह्या भाजीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे. तर एक कांदा आपण बारीक चिरून घेणार आहेत. कांदा टॅमॅटो मी भाजीसाठी वापरणार आहे. तर जास्त काही आपण भाजीमध्ये वापरणार नाही आहेत, फक्त कांदा आणि टॅमॅटो घालूनच ही भाजी आपण बनवणार आहेत. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवायची आहे. तर कांदा जो आहे तो अशा पद्धतीने मी सोलून घेते आहेत आणि हे कांदा मस्त आपण बारीक चिरून घेऊयात. तर एक कांदा बारीक चिरलेला आणि त्यानंतर टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि कांदा आणि टॅमॅटो, एक छोटाच टॅमॅटो होता तोच मी चिरून घेतलेला आहे एक, आणि लसूणसुद्धा ठेचून घेतलेला आहे. तर भाजीला आपण सुरुवात करूया. झटपट आपण ही भाजी तयार करणार आहेत. तर कढई गरम करायला ठेवलेले आहेत आणि कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल आपण घातलेले आहेत आणि तेल गरम झाले की आपण फोडणी देऊयात आणि अगदी झटपट भाजी ही तयार होणार आहेत आणि न पाणी टाकताच आपण ही भाजी शिजवणार आहेत. तर अर्धा चमचा मोहरी घातली आहेत, त्यानंतर अर्धा चमचा जिरे. तर कडकडीत फोडणी झाल्यानंतर ठेसून घेतलेला लसूण, तर ठेसून घेतलेला लसूण मी यामध्ये घातली आणि छान असा लसूणसुद्धा आपण परतून घ्यायचा. भाजीला छान असा वास येतो लसणाने. तर त्यानंतर घालूयात बारीक चिरलेला कांदा. तर एक बारीक चिरलेला कांदा मी यामध्ये घालते आणि तो सुद्धा आपण मस्त असा परतून द्यायचा, लाल होईपर्यंत परतून देऊयात. आणि कांदा परतल्यानंतर टॅमॅटो घालूयात आणि टॅमॅटोसुद्धा मऊसूत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर मस्त असा कांदा आणि टॅमॅटो आपण परतून घेतोय.
तर कांदा टॅमॅटो परतल्यानंतर मी काही हिरवी मिरचीचा वापर केलेला नाही आहे त्या भाजीसाठी. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. तर मी लाल मिरची पावडरच टाकणार आहेत. जी आपण मिक्सरमध्ये वाळलेली लाल मिरची असते ती दळून मी यामध्ये घातलेली आहेत. तर मिरच्या ज्या आहेत त्या अशा जर आपण हिरव्या लाल मिरची जर अशी मिक्सरमध्ये दळून जर अशा सुक्या भाज्यांना घातली तर खूप छान अशी चवदार ही भाजी होते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ट्राय करून बघा. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची जर मिक्सरमध्ये ग्राइंड करून टाकली तर खूप छान अशी भाजी लागते. तर हिरवी मिरचीपेक्षा लाल मिरचीचा जर वापर केला तर आपल्याला पित्त होत नाही, त्यामुळे लाल मिरचीचाच जास्त करून वापर केला तर पित्तसुद्धा होत नाही. तर भाजी जी आहे ती चिरलेली आपण सर्व यामध्ये घातलेली आहेत. तर छान अशी परतून घेऊयात आणि भाजीला पाण्याची गरज नाही, तर एवढ्यातच ती भाजी छान अशी शिजून जाणार आहेत. आणि भाजी एकदम कोवळी होती त्यामुळं भाजीसुद्धा लगेच शिजली जाणार आहेत. तर 10-1 मिनटं तरी भाजीला शिजण्यासाठी लागतात, पण भाजी आपण छान अशी परतून घेऊयात आणि न पाणी घालताच ही भाजी आपण शिजवणार आहेत. तर अशा पद्धतीने छान अशी परतून घेऊयात. आणि भाजी बघा तुम्ही किती कमी झाली आहेत, किती भाजी होती आणि किती कमी झाली आहेत. तर छान अशी परतल्यानंतर ती कमी होते आणि तिची देठ शिजली की भाजी शिजली हे सुद्धा आपल्याला लक्षात येते. फक्त आता आपण ही परतून घेऊयात आणि परतून झाल्यानंतर यामध्ये मीठ घालूयात. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीचं मीठ घातल्यानंतर अजूनसुद्धा भाजीला पाणी होणार आहेत आणि ह्या पाण्यामध्ये ही भाजी शिजून जाणार आहे, त्यामुळं पाण्याची घालण्याची आवश्यकता नाही आहे. तर एक थेंबसुद्धा आपण यामध्ये पाणी घालणार नाही आहेत. तर पुन्हा एकदा अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेत आणि यानंतर आपण यावर ठेवूयात झाकण आणि मस्त 10 मिनिटे भाजी शिजून देऊयात. तर फुल गॅस जर केला तर 6-7 मिनिटात भाजी शिजली जाते आणि पटकन अशी आपण शिजवून घेऊयात. तर मी आता यावर झाकण ठेवलेत आणि शिजल्यानंतर बघूयात कशी होते. तर बघा शिजल्यानंतर अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे आणि छानसुद्धा झालेली आहे, हिरवीगार भाजी झालेली आहे. तर भाजीला घालूयात शेंगदाण्यांचा कूट, जाडसर शेंगदाण्यांचा कूट मी या भाजीसाठी घालणार आहे. तर ज्यावेळेस आपण सुकी भाजी बनवतो, कुठलीही भाजी असो सुकी जर बनवली तर त्यामध्ये थोडासा जाडसर शेंगदाण्यांचा कूट जर घातला तर भाजी खायला खूपच छान लागते. मेथीच्या भाजीलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने जाडसर कूट घालून बघा, लाल मिरची वापरून बघा, तर भाजी खूप छान आणि चविष्ट होते. नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजीसुद्धा अशी बनवून बघा. आणि आपण ही करडईची भाजीसुद्धा छान अशी बनवून घेतलेली आहे. तर जाडसर कूट घातला आहे आणि भाजी संपूर्ण अशी तयार झाली आहे. कूट आपण परतून घेतला आणि भाजी तयार झाली. तर अगदी सिंपल पद्धतीने आणि झटपट अशी ही karadaichi bhaji आपण तयार केली आहे. तर छान अशी हिरवीगार मस्त भाजी तयार झालेली आहे.
तर डिशमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते की आपली ही भाजी जी आहे ती कशी तयार झाली आहे. तर मस्त गरमागरम भाजी तयार झालेली आहेत आणि ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान अशी भाजी लागते आणि पौष्टिक आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही भाजी अशा पद्धतीने बनवून बघा. अशा वेगळ्या पद्धतीने बनवून बघितली तर नक्कीच आवडीने खालसुद्धा. आणि अशी बनवली आपण की याची चवसुद्धा कधी विसरणार नाही आणि सारखी बनवाल. एकदा जर खाल्ली तर तुम्ही सारखी बनवाल आणि नक्कीच मार्केटमधून तुम्ही घेऊन याल आणि ही भाजी नक्की अशी माझ्या पद्धतीने एकदा तरी बनवून बघा. आणि माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन हेल्दी भाज्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया एका नवीन हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय.